जेव्हा आमचं हे घर घेण्याचा विचार होता तर डोक्यात हे पण चालू होतं का आपण भारतात गेलो तर मग काय करायचं, या घराचं काय करायचं, पण मग घर घ्यायचं का नाही आमचा. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर काल व्हिडिओ आला नाही आणि म्हटलं चला आज परत व्हिडिओला सुरुवात करते. आणि माझ्या चेहऱ्यावरनं तुम्हाला दिसत असेल थोडीशी सर्दी झाली होती मला आणि वातावरण तर माहिती आहे तुम्हाला <laughs> खूप खराब आहे, त्यामुळे मग सर्दी वगैरे होत असतं. आणि आता वाजलेले आहे 11:15. तर तुम्हाला थंबनेल आणि टायटल बघून कळालंच असेल तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे आमच्यासाठी, मनोजसाठी, माझ्यासाठी. तर त्याच्या मागची जी स्टोरी आहे किंवा जी मेहनत आहे मनोजची, तर तुम्हाला थोडक्यात आज मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि खूप जण रिलेट करतील या व्हिडिओला. तर म्हणून मग मी विचार केला का आजचा जो व्हिडिओ आहे ना एकदम स्पेशल बनवूया, कारण की तो व्हिडिओमध्ये सेव्हसुद्धा राहील आणि तुमच्यासाठी सुद्धा मला काही गोष्टी शेअर करायच्या आहेत. तर या गोष्टीसाठी मनोजने प्रचंड मेहनत केलेली आहे, त्यामुळेच आम्ही इथे आहोत. आम्ही ही जी लाईफ जगतोय ती मनोजच्या मेहनतीमुळेच जगत आहोत. त्यांचं खूप हार्डवर्क असतं प्रत्येक गोष्टीमागे. त्यांना जेव्हा म्हणजे ते इतके बिझी असतात तरी पण आम्हाला ना असं टाईम देण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा त्यांना जमत नाही तेव्हा ते कंटिन्यू काम करतात, पण त्यांना असं वाटतं मी बिझी आहे पण माझ्या फॅमिलीला पण माझी गरज आहे, त्यांना टाईम दिला पाहिजे. मग थोडा वेळ का असेना पण ते आम्हाला वेळ देण्याचा प्रयत्न करतात. आणि सर्व गोष्टी ज्या असतात त्या मनोज व्यवस्थित मॅनेज करतात. त्यामुळे मग आम्ही सुद्धा खुश आहोत आणि आम्ही सुद्धा त्यांना कंप्लेंट करत नाही का तुम्हाला आमच्यासाठी वेळच नाही. आणि आपण समजून घेतलं पाहिजे जेव्हा वेळ नसतो तेव्हा, पण मग त्यांना ते त्यांचा 100% नेहमी देत असतात. तर चला आता मी काय करते, दुपारचं जे लंच आहे ते सगळं बनवून घेते आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी मी शेअर करते. लंच झाल्यानंतर मी व्हिडिओ शूट केला नाही आणि तुम्हाला मी सांगितलं आणि थंबनेलवर सुद्धा तुम्हाला समजलं असेल का आजचा दिवस खूप स्पेशल आहे आमच्यासाठी. आज आहे 8 डिसेंबर आणि आजच्या दिवशी आम्ही या घरात राहायला आलो होतो. आणि हे जे घर तुम्ही आता बघत आहात हे असं नव्हतं, हे आपण बनवलेलं घर आहे, नवीन बनवलेलं घर आहे आणि त्याच्यासाठी आम्ही खूप दोघांनी मेहनत केलेली आहे. 5 वर्ष पूर्ण झालेले आहे या घरामध्ये आम्ही राहायला आलो होतो आणि छोट्या छोट्या गोष्टींचा विचार केलेला आहे. भिंत कशी पाहिजे, तिथे खिडकी कशी पाहिजे, हे जे फ्लोअर्सचं तुम्हाला हे दिसतंय ना ही टाईल्स, तर ही टाईल्स कोणत्या कलरची पाहिजे, इवन ही जी भिंत तुम्हाला दिसते ते हे जे स्टोन दिसत आहे तुम्हाला हे कोणत्या कलरचे पाहिजे. तर ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे ना आम्ही शॉपमध्ये अक्षरशः जायचो आणि सिलेक्शन करायचो कलर कसा पाहिजे घरामध्ये. आणि जे पण घर इथले जे नवीन घरं असतात ना तर त्यांच्या भिंतीला आहे ना ग्रे कलरच असतो. तर जेव्हा आमचं हे नवीन घर तयार झालं होतं ना तर मला वाटत होतं आम्हाला ना ग्रे कलरच द्यायचा आहे, म्हणून घरातला जो पूर्ण कलर आहे खूप जास्त डार्क कलर नाही आहे, ग्रे आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशन आहे आणि त्यामध्ये गोल्डनचा सुद्धा टच आहे. तर आम्हाला एक भिंत पूर्ण अशी स्टोनची पाहिजे होती, तर त्याच्यासाठी आम्ही ठरवलं होतं की एका साईडला पूर्ण अशी ना भिंत पाहिजे स्टोनची. इथून तर आपलं जे घर आहे तुम्हाला माहिती आहे 3 फ्लोअरचं घर आहे, तर जेवढं पण थ्री फ्लोअर आहे तर तिथे पूर्ण स्टोनची एक भिंत आहे आणि एका साईडची जी भिंत आहे ना तर ती अशी वॉलपेपरची आहे, म्हणजे दिसायला एकदम चांगलं दिसणार. आणि हे वॉलपेपर सुद्धा बघायला गेलो होतो, त्याच्यासाठी पण एक दिवस पूर्ण गेला होता. आणि नंतर मग घरातलं एक एक सिलेक्शन झालं का हे फ्लोअरमध्ये म्हणजे हे टाईल्स पाहिजे आम्हाला. आणि नंतर इथे आम्ही विचार केला का याला कशा टाईल्स लावायच्या. नंतर आम्ही विचार केला हे एवढं ओपन आहे तर मग ग्रिल पाहिजे, तर ग्रिल मग आम्ही अशा स्पायडर डिझाईनमध्ये ग्रिल बनवून घेतली. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत. त्यानंतर ही भिंत बनवली आम्ही किचनची, तुम्हाला सांगते. ही भिंत बनवली तर मला ना अशी प्लेन भिंत नव्हती पाहिजे, तर मला इथे विंडो पाहिजे होती, तर इथे विंडो करून घेतली. त्याचं कारण हे का परिबेला जेव्हा पण हॉलमध्ये खेळणार तर स्वयंपाक करता करता माझं त्यांच्याकडे लक्ष असलं पाहिजे, इथूनच आपण इझिली बघू शकतो. त्यानंतर मग मला किचन पाहिजे होता, तर मग किचन असा करून घेतला. मग किचनचे जे हे जे कॅबिनेट्स आहे त्याचा व्हाईट कलर पाहिजे होता मला, कारण की ते एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि एकदम पॉझिटिव्ह दिसतं, म्हणून मग हे कॅबिनेट्स तसे करून घेतले. त्यानंतर मला गॅसच पाहिजे होता, हॉट प्लेट इथे जे पण नवीन घर असतात ना तर काही काही ठिकाणी हॉट प्लेट असतात, तर ते मला अजिबात पाहिजे नव्हतं. त्यावर आहे ना असं भाकरी वगैरे करता येत नाही, स्वयंपाक लवकर होत नाही, म्हणून मला गॅसच पाहिजे होता. म्हणून मग मी गॅस इथे असा करून घेतला आणि तुम्ही बघत आहात आता मी याच्यावर स्वयंपाक करते, छान स्वयंपाक होतो. त्यानंतर जे विंडो सिलेक्शनचं जे आमचं आहे तर आम्हाला असं ग्रे कलरमध्येच पाहिजे होतं, कारण की घराचा जो कलर आहे तो ग्रे आणि व्हाईट कलरचा आहे. म्हणून मग ही जी विंडो आहे त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या डिझाईन होत्या, पण आम्हाला अशी सिम्पल आणि अशी ब्रॉड पाहिजे होती. तुम्ही बघू शकता केवढी मोठी विंडो आहे ती, तर अशी पाहिजे होती. त्यानंतर मग हा जो किचन आहे तर आम्हाला इथेच डायनिंग टेबल करायचा होता. त्याचं कारण हे का गरमागरम जेवण वाढायचं असेल तर मला इथे देता आलं पाहिजे. हॉलमध्ये मला डायनिंग टेबल आवडत नाही स्पेशली, कारण की परिबेलासाठी मला तेवढा स्पेस पाहिजे होता. म्हणून मनोज आत्ता पण म्हणतात का कोमल आपण डायनिंग टेबल अजून एक घेऊ, म्हटलं नाही अजिबात नको, परिबेलाला मोकळी जागा पाहिजे खेळण्यासाठी, तिथे पण डायनिंग टेबल इथे पण डायनिंग टेबल म्हणून नको. आणि इथे डायनिंग टेबल असल्यामुळे काय होतं, इथला पसारा इथे लगेच आवरता येतो. आणि या छोट्या छोट्या गोष्टी विचार करण्याच्या मागे आणि त्याच्यासाठी खूप पैसे सुद्धा खर्च झालेले आहे. जेव्हा आपण स्वतःहून या गोष्टी जेव्हा करायला घेतो ना तर खूप जास्त पैसा खर्च होतो. आणि मी ऑलरेडी सांगितलेले आहे इथल्या घरांची जी प्राइस आहे ती मिलियन्समध्ये असते. आणि त्याचबरोबर हा जो डोर आहे तर हा मला ग्लासचाच पाहिजे होता, बाकीचे सगळे वुडन आहे व्हाईट कलरचे, तर मनोजला म्हटलं हा ग्लासचा ठेवूया, थोडंसं वेगळं आपल्या किचनला सूट होईल असा, तर मग हा ठेवला. त्यानंतर मग किचन असा रिकामा नको दिसायला म्हणून मग हे जे फ्रेम्स आहे हे ठेवले होते बघा मी.
काही लोकांना आता असं वाटेल का आमचे तर एवढे घरं आहे तर त्याच्यामध्ये एवढी मोठी काय गोष्ट झाली सांगण्यासारखी. तर मला त्यांना सांगायचं आहे, तुमच्यासाठी मोठी गोष्ट नसेल पण आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. ते पण लक्झमबर्गसारख्या कंट्रीमध्ये सुरुवातीला 3 वर्षामध्येच घर घेणं खूप मोठी गोष्ट आहे. त्याच्यामध्ये एवढा खर्च करणं, त्याच्यानंतर अगोदर आम्ही गाडी घेतली, त्याच्यानंतर मग हे घर घेण्याचा डिसिजन घेतला, कारण की जेव्हा तुम्ही इथे येतात नंतर गाडीची खूप जास्त गरज पडते. तर मनोजने त्यांच्या फेवरेट ब्रँडच्या अगोदर ब्ल्यू कलरची BMW car होती, ती मनोजने घेतली. त्याच्यानंतर आम्हाला वाटलं आता चेंज करायला पाहिजे, आपले घरचे येतील तर मग थोडी मोठी गाडी पाहिजे, तर नंतर मोठी गाडी घेतली. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहे, आठवणी आहे आणि आम्ही बघितलेले जे स्वप्न आहे ते आम्ही पूर्ण केलेले आहे. इंडियामध्ये आपला फ्लॅट आहे, तर परी तेव्हा 5-6 महिन्याचीच होती, तर ते घर आपण घेतलं होतं. म्हणजे आम्ही मिळून विचार केला होता का घर घ्यायचं, आपलं स्वतःचं हक्काचं घर पाहिजे. जेव्हा पण लग्न होतं तर नवरा बायकोचं स्वप्न असतं का आपलं स्वतःचं हक्काचं घर पाहिजे, तर ते स्वप्न आम्ही पूर्ण केलं. परी 6 महिन्याची होती, त्यानंतर आम्ही इथे आलो. इथे आल्याच्या नंतर मनोज आणि आम्ही परत विचार करायला लागलो का इथे सुद्धा आपलं घर स्वतःचं हक्काचं असलं पाहिजे, आपण का बरं राहायला पाहिजे, तर म्हणजे आपण रेंटवर नको राहायला, आम्ही असा विचार केला. तर मनोजने त्यासाठी खरंच खूप हार्डवर्क केलेलं आहे. त्यांचा ते नेहमी ना बेस्ट देत आलेले आहे, त्यांच्या कामामध्ये तेवढा फोकस असतो. भरपूर जणांना असं वाटतं अरे मनोज दादा वर्क फ्रॉम होम करतात, कधी कधी व्हिडिओमध्ये पण दिसतात, पण ते स्वतःसाठी वेळ काढतात. किती पण बिझी असले ते पण ते वेळ काढतात आणि आम्हाला वेळ देतात. मग ट्रॅव्हल असो आणि आमच्या सुखासाठी ते एवढे हार्डवर्क करतात, तर आम्हाला असं वाटतं नाही त्यांचं जे क्रेडिट आहे त्यांना ते दिलंच पाहिजे. आणि हे मी व्हिडिओमध्ये नेहमी सांगत असते, म्हणून खूप हार्डवर्क केलेलं आहे सगळ्या गोष्टींसाठी, म्हणून मी नेहमी त्यांना ॲप्रिशिएट करत असते. आणि आत्ता पण ते हसत आहे, व्हिडिओ ते शूट करत आहे.
Thank you.
आणि मला नेहमी असं वाटतं का नाही, ज्याचं जे क्रेडिट आहे ते दिलंच पाहिजे त्यांना. जेव्हा आमचं हे घर घेण्याचा विचार होता तर डोक्यात हे पण चालू होतं का आपण भारतात गेलो तर मग काय करायचं, या घराचं काय करायचं, पण मग घर घ्यायचं का नाही, आमचा हा विचार चालू होता. नंतर आम्ही विचार केला नाही घर घेऊ आणि बघू काही वर्ष राहू. आणि जर हे पण वाटायचं जर घर घेतलंच आम्ही तर मग सेल वगैरे कसं करायचं, आणि खूप प्रॉब्लेम होतो जे नवीनच घर घेणं सगळ्या गोष्टी, आणि लाखोंमध्ये त्याचा EMI वगैरे असतो, तर मग ते सगळं कसं लगेच सेल करून लगेच जायचं. तर मग आम्ही विचार केला नाही घर घेऊ, काही वर्ष राहू आणि नंतर भारतात जायचं असेल तर मग तेव्हा आपण जाऊ. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही अजून ठरवलेलं नाही भारतात जायचं का नाही. मला त्याविषयी पण खूप सारे प्रश्न येतात. आम्हाला असं वाटतं जावं, मला मागच्या वर्षी वाटत होतं जावं, पण मध्ये असं वाटतं नाही आपण राहू आणि जाऊ. जेव्हा जायचं असेल तेव्हा मी तुम्हाला नक्की सांगेल, पण अजून आम्ही असा विचार केलेला नाही आहे. हे मी नेहमी सांगितलेलं आहे, कारण मनोज खूप चांगलं काम करत आहे, चांगल्या पोस्टवर आहे, तर मला नाही वाटत का हे सगळं सोडून आता लगेच जावं. जे ऑनेस्ट आहे ते मी तुम्हाला सांगते.
आणि घर जेव्हा बनवत होतो ना आम्ही, तर आम्ही एवढं खुश होतो. बेला खूप लहान होती, तिला घेऊन आम्ही शॉपमध्ये जायचो, मग हे असं पाहिजे, ते तसं पाहिजे. आणि मी होम टूरसुद्धा दिला होता. आम्ही इथे राहायला जेव्हा आलो होतो तेव्हासुद्धा घराचं काम चालू होतं. आणि इथे काय होतं माहिती का, मोस्टली जेव्हा पण तुम्ही घराचं तुम्हाला असं नवीन घराचं काम वगैरे करायचं असेल किंवा दुसरं काही रिनोव्हेशन करायचं असेल तुम्हाला, तर चांगले विश्वासू लोक तुम्हाला भेटले पाहिजे. कारण की इथे ना बऱ्याच वेळा फ्रॉड होतो. तुम्ही पैसे देतात, काम करत नाही ते लोक आणि पैसे घेऊन निघून जातात. मग तेव्हा खूप प्रॉब्लेम होता आणि इथे केसेससुद्धा तसे झालेले आहे. त्यामुळे आम्हाला ती पण भीती वाटायची का आपण एवढा पैसा खर्च करतोय, पण आपला जर तो पैसा घेऊन कोणी पळून गेलं तर मग घरातली कामं म्हणजे हे घराचं काम कसं होणार, काय होणार. पण देवाची कृपा असते आणि देव पाठीशी असतो, ज्याचं कोणी नाही त्याचा देव असतो, माहिती ना तुम्हाला. तर मग देवाने आम्हाला खूप साथ दिली. आम्ही ज्यांना काम करायला दिलं होतं आमचं घराचं, तर त्यांनी पूर्ण ते काम केलेलं आहे. छान घर आम्हाला जसं पाहिजे होतं तसं आमचं जे हे इथे घर घेण्याचं पण आमचं स्वप्न होतं, तर ते स्वप्न परत आमचं पूर्ण झालं आणि आम्ही खूप खुश आहोत. आणि मला असा पण कधी कधी विषय निघतो तर असं खूप चांगलं वाटतं का नाही आपल्यासोबत कोणत्या चुकीच्या गोष्टी झालेल्या नाही आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही बघितलं असेल काही व्हिडिओमध्ये सुरुवातीला का आपलं पार्किंगचं पण काम करायचं बाकी होतं. नंतर हळूहळू पार्किंगचं काम चालू झालं. त्याच्यानंतर मग परीचा रूम आहे तर तिथलं थोडंसं काम बाकी होतं. तर मग काय करायचं, आम्ही राहायला आलो आणि त्यानंतर मग ते लोक यायचे, जेव्हा वेळ मिळायचा तेव्हा मग थोडी थोडी कामं आहे ना ते करायचे. तोपर्यंत आम्ही फक्त आमचा जो बेडरूम आहे तिथे आणि खालचा जो फ्लोअर आहे ना, हॉल आणि किचन, तिथे राहायचो. म्हणजे तिथेच राहायचो मोस्टली, तिसऱ्या फ्लोअरवर जात नसायचो कारण की काम करत असायचे ते त्यामुळे. आणि असं करून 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 फायनल हे घर तयार झालेलं आहे. आणि हे घर जेव्हा आपण करायला घेतो, छोट्या छोट्या इतक्या गोष्टी लागतात, तेव्हा आम्हाला कळालं बापरे किती गोष्टी लागतात. आम्ही जेव्हा पुण्याला अपार्टमेंट घेतलं होतं ते तर कसं होतं, रेडी टू मूव्ह होतं, तिथे काय ट्रॉली वगैरे करायची काय गरज नव्हती आणि जाऊन लगेच राहू शकतो असं होतं. इथे आल्याच्या नंतर सगळ्या गोष्टी आम्हाला पाहिजे होत्या म्हणून आम्ही ह्या सगळ्या करून घेतल्या. त्याच्यासाठी प्रचंड मेहनत होती, खूप धावपळ होती. त्याच्यामध्ये विंटर पण यायचा, आम्ही बघायला पण यायचो काम झालंय का नाही झालंय. तर अशा गोष्टी होत्या. आणि तुम्हाला खरं सांगू का, मेहनत तर सर्वच जण करत असतात, पण जर तुमच्या नशिबात असतं ना का ही गोष्ट तुम्हाला मिळणारच आहे, मेहनत आणि तुमचं नशीब हे मिळून येतं आणि तुम्ही पाहिलेलं जे स्वप्न आहे ते खरंच पूर्ण होतं. आणि त्यामुळेच मी हा व्हिडिओ बनवते का जेव्हा मनोजने मी जे जे स्वप्न बघितलेले आहे ना ते ते पूर्ण होत आहे. पुण्याचं घर घेणं असो पहिलं, त्याच्यानंतर हे घर असो पूर्ण, त्याच्यानंतर आम्ही आता 8 वर्ष झालेले आहे आम्हाला इथे, आम्ही सेटल झालो आहोत. आणि आमचं जे स्वप्न आहे पूर्ण वर्ल्ड फिरायचं ते पण आम्ही साईड बाय साईड करत आहोत आणि ते यूट्यूब थ्रू तुम्हाला मी दाखवतच आहे. यूट्यूबच्या माध्यमातून काय झालेलं आहे या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत.
स्टार्टिंगचं जे स्ट्रगल होतं, इथे येणं, सेटलमेंट, सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तर वरचा जो फ्लोअर आहे ना, तर तिथे पण रिकामी जागा होती आमची. तर आम्ही विचार केला का नाही इथे काहीतरी असे मिरर टाईप काहीतरी ठेवायचं. तर मोठा असा राऊंडमध्ये मिरर नव्हता ठेवायचा. जेव्हा मी एका शॉपमध्ये गेले होते ना, म्हणजे आम्ही सोफा घ्यायचा होता, आम्हाला TV घ्यायचा होता आणि तेव्हा ना नवीनच 75 inches TV launch झाला होता ना, जेव्हा आपण घ्यायला गेलो होतो तेव्हा.
हा मॉडेल जो आहे वाटतं.
हो, तर हा जो TV आहे हा आपला 75 इंचेस आहे आणि हा न्यू लॉन्च झाला होता, म्हणून मग आम्हाला आवडला होता, म्हणून आम्ही लगेच बुक करून टाकला. सोफा घेतला होता. त्याच्यानंतर ना त्या शॉपमध्ये हे समोरचा जो मिरर आहे, छोटे छोटे जे मिरर्स आहे ना, ते मला खूप आवडले होते. म्हटलं अरे आपल्याला आहे ना, म्हणजे आपल्या घरात आहे ना हे मिरर्स खूप छान दिसतील, म्हणून मग मी समोर लावण्याचा विचार केला. आणि बाकीच्या ज्या भिंती दिसत आहे तुम्हाला तिथे ना फोटोज वगैरे ते लावलेले आहे, तुम्हाला दाखवते बघा, इथे फोटोज लावलेले आहेत. आणि त्यानंतर आपला जो मास्टर बाथरूम आहे तिथे जकुझी सुद्धा आम्ही लावलेला आहे. आम्ही विचार केला का इथे विंटर असतं तर प्रत्येक वेळेस ना आता स्विमिंग पूलमध्ये घेऊन जाता येणार नाही आणि त्या दोघींना पाण्यात सुद्धा खेळायला खूप आवडायचं. तर मग आम्ही विचार केला जरा यांच्यासाठी ना जकुझी लावूया. तर ते जकुझी शोधण्यासाठी पण आम्ही किती शॉप गेलो असेल आम्हाला माहिती आहे, कारण की काही खूपच अति मोठे होते, काय काय खूपच छोटे होते. तर आम्हाला असं मीडियम पाहिजे होता आणि आमच्या मास्टर बाथरूममध्ये तो सूट झाला पाहिजे आणि तेवढी साईज बरोबर आहे का नाही ते बघून मग आम्ही तो जकुझी लावलेला आहे. आणि बाकीचं जे स्पेस आहे ते यूज करायला. आणि नंतर मग शावर एरिया वेगळा आहे, ते तुम्ही बघितलेलं आहे. आजचा व्हिडिओ हा बनवण्याचं कारण हे का आज 5 वर्ष पूर्ण झालेले आहे या घरामध्ये आणि हे 5 वर्ष कसे निघून गेले आम्हाला कळालंच नाही. म्हटलं आत्ता तर आलो होतो आणि किती चेंजेस झाले त्यानंतर घरात. हे अगोदर हा जो TV unit आहे अगोदर ग्रे व्हाईट कलरचा होता, तो चेंज करून टाकला, कारण की मनोजला तो एवढा आवडला नव्हता. तर मग नंतर चेंज केला. हा 1.5-2 वर्ष झाले असेल. हे एंट्रन्स टेबल पण तसंच सेम घेतला आम्ही आणि खूप चेंजेस झाले त्याच्यानंतर. मग आमची परी तेव्हा किती किती वर्षाची होती? 4 वर्षाची होती.
नाही, 4 नाही, 6.
नाही, 4 वर्षाची होती जेव्हा इथे राहायला आलो होतो आम्ही. आणि आता 5 वर्षानंतर म्हणजे 9 वर्षाची झाली, 9 वर्षाची आहे ती. आणि बेला पण खूप लहान होती आणि मग मी दिवसभर बोर व्हायचे. तर मी विचार केला आता काय करायचं, परी आहे, बेला आहे आणि मला घरातलं काम आवरून झाल्याच्यानंतर बोर होतं, मग काय करायचं. मग मी विचार केला चला आपण यूट्यूब चॅनल ओपन करू, म्हणजे आपण बिझी राहू त्याच्यामध्ये आणि टाइम निघून जाईल. या अर्थानुसार मी हे यूट्यूब चॅनल ओपन केलं आणि मला माहिती पण नव्हतं ग्रो होईल का काय, पण मी टाइमपास म्हणून आहे ना ते यूट्यूब चॅनल ओपन केलं. बिझी राहण्यासाठी मी ओपन केलं होतं आणि त्याच्यामध्ये मी सक्सेस झाले आणि तुम्ही आता बघत आहात मला. ही जी जर्नी आहे आपली, गुढीपाडव्याला आपल्या चॅनलला 4 वर्ष पूर्ण होतील ना, जे आता 2025चं गुढीपाडवा आहे तेव्हा 4 वर्ष पूर्ण होतील आपल्या यूट्यूब चॅनलला. कारण की इथे येऊन 1 वर्ष झालं होतं आम्हाला, मला खूप बोर व्हायचं. तर मग म्हटलं चला, तर त्या 4 वर्षाच्या जेवढ्या पण मेमरीज आहेत त्या यूट्यूबमध्ये सेव्ह आहे. परिबेला मोठ्या झाल्याच्या नंतर आम्ही ना हे सगळं बघणार आहोत. मनोजला म्हटलं आपण म्हातारे झालो ना तर हे सगळं यूट्यूबला लावायचं, माहिती नाही तेव्हा यूट्यूब चॅनल असणार का नाही माहिती नाही, पण आपण लावू आणि आपले जेवढे ट्रॅव्हलचे व्हिडिओ आहे, डेली रुटीन आहे, तर हे सगळं आम्ही बघत बसू. तर हा असा वेगळा व्हिडिओ मला बनवायचा होता.
खूप जण आहे ना रिलेट करतील या स्टोरीला. भरपूर जणांचे स्वप्न असतील आणि जे पण लोक आउट ऑफ कंट्री राहत असतील त्यांना, जे तिथे राहत असेल त्यांना पण असं वाटत असेल नाही आपण पण आता घर घेतलं पाहिजे, किंवा काही लोकांच्या डोक्यात सुद्धा असेल का आपण घर घ्यायला पाहिजे, तर ते सुद्धा रिलेट करतील. आणि मी तेच म्हणते ना, तुम्ही मेहनत जरी करत असला ना तरी पण मग नशिबाची साथ असणं तेवढंच गरजेचं आहे. नशिबाने साथ दिली, मेहनत हे सगळं मिळून आलं का सगळं व्यवस्थितच होतं. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.